ठीक आहे तुकाराम महाराजांनी त्याचे पथ्य सांगितले असेल तरी काळाच्या ओघात काही पथ्य बदलू शकतात त्याच्याबद्दल हे नाही किंवा जेवण करूच नाही असं तर काही म्हणता यायचं नाही परंतु एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो त्यांनी राजकारणावर जाऊ नये स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी राजकार राजकीय असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये हे तर साहजिकपणे आहे हे सगळं आणि मला तर आणखी एक वाटतं की राज्यघटना जी आपली आहे तिचे जे मूलभूत तत्व आहे त्याला ठोस ठेस पोहोचल असं कोणतं वाक्य आपल्या कीर्तनकारांकडून नसावं कारण ही राज्यघटना निर्माण झाली ही सुद्धा आपल्या संतांच्या परंपरेतून आलेल्या विचारावरच तयार झालेली आहे वारकरी संप्रदायाच्या असं मानणार मी आहे आणि म्हणून एवढी तर पथ्य पाळली पाहिजे दुर्दैवानं ती पाळली जात नाहीत असं चित्र दिसते हा तर अधिकार राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाच्या विरोधात किंवा राज्यघटनेला ठेच पोहोचेल असं बोलण्याचा अधिकार हा कोणालाच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आपण कारण ती अत्यंत विचारपूर्वक आणि संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी प्रगतीची दिशा ठरवणारी आणि सगळ्या राज्यघटनेला स्मरून सगळ्यांनी शपथ घेतलेली असते राज्यकर्त्यांनी सुद्धा त्या राज्यघटनेवर बोलावा एवढा अधिकार अशा अशा मार तर नक्कीच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ज्या पत्तीने ते, ते मांडणी करीत असतात ती अत्यंत दुर्दैवी प्रकारातली असते त्यामुळे आम्ही तर एवढं म्हणूच शकणार आहे की त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये राजकीय असं कोणतं वक्तव्य करू नये आणि राज्य घटनेच्या मूलभूत तत्वांवर त्यांनी भाष्य निगेटिव्ह नकारात्मक भाष्य करू नये नाही आता खरं त्या दिवशी घडलं काय त्या घोलेवाडीला कोणी त्यांचं हे थांबवलं नाही परंतु त्यांनी मूळ विषय सोडून मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडे तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले स्थानिक राजकारणावर बोलायला लागले राज्य घटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले आणि ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की महाराज तुम्ही अभंगावर बोला एवढंच तो, तो म्हटल्यानंतर त्यांनी काय काय वक्तव्य केलं त्या महाराजांनी हे तथाकथित महाराज खरे वारकरी संप्रदायाच्या महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसलेत आता नवीन राजकारण करण्यासाठी त्यातला तो प्रकार आहे आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही कोणत्या गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही हे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथे होती मला सगळ्यांना माहिती आहे परंतु या खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील हे खरं म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून आणि हे महाराष्ट्रात असेच वक्तव्य करत फिरत असतात ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला मा, महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदाने घेईल मी जर कोणी तत्वा करता विचारा करता म्हणून आम्ही जगत असता मी कुणी जर आमच्यावर असा नथराम गोडशी आमच्या पुढे आला एखादा तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे हे तो मला स्पष्टपणे सांगतो मी महात्मा गांधी नाही पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताच बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे आणि आरोप म्हणजे खोटे कलम लावणं अटक होती म्हणजे नॉन व्हेलेबल कलम लावणं याच्याकरता मग जे जे घातलं गेलं ते नवीन नवीन घातलं गेलं वस्तुस्थितीमध्ये असं काहीही घडलेलं तिथे नाही एक युवक उभा राहिला आणि तो असं म्हटला की महाराज अभंगावर आपण बोललं पाहिजे एवढं झालं आता त्याला त्याच्यावर ते, ते बाकी बघ बा, त्यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे आणखी नाराजी वाढली त्या मुलाला सायकोय हा किंवा असे पद्धतीचे शब्द वापरल्यामुळे नाराजी वाढली याच्या याच्यापेक्षा काहीही घडलेलं नाही आणि नंतर लोकांना त्या कीर्तनामध्ये रस राहिला नाही लोक उठून गेली तर याच्या याच्यामध्ये त्यांच्यावर हल्ला कुठं झाला त्यांच्यावर कोणती कोणत्या गाडीची फोडतोड झाली कोणत्या सोन्याच्या साखळ्या कोणाच्या असं काहीतरी खोटे आरोप टाकून या युवकांना त्यांना कसं पत्तीनं छळ करता येईल त्यांचा हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली जात आहेत खरं ज्या ही स्वतंत्र यंत्रणा असते तिनं निपक्ष राहिलं पाहिजे दुर्दैवानं ती यंत्रणा कोणाच तरी फोन मुळे दबावामुळे ती वागते आणि हे दबाव एवढ्या करताच आहे की इथं कुठेतरी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्नाचा तो भाग आहे आणि त्याकरता आणि ह्या जे युवक पुढे येतील त्यांच्या त्यांचा छळ करण्याकरता म्हणून हे चाललेलं आहे काहीतरी तिथं हजर नव्हते त्यांचे सुद्धा नाव आले असं मला समजलंय हे वारकरी संप्रदायामध्ये जो वारकरी भागवत धर्म आम्ही त्यातलेच आहोत आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये राहिलो आहे आपल्या तालुक्यातले तालुक जे काही कीर्तन आहेत सप्ते होता त्यामध्ये आम्ही असतो तालुक्यातले तालुक सगळ्यात मोठे हरिनाम सप्ताह जो गंगागिरी महाराजांचा असतो ते पाच सात वेळा आम्हीच इथे केलेले आहे वारकरी संप्रदाय आम्ही वेगळं निघू शकत नाही पण वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाशी आम्ही निगडीत आहोत आम्ही आम्ही पक्के हिंदू आहोत आम्ही पक्के वारकरी संप्रदायाचे आहोत आम्ही भागवत धर्म मानणारे फक्त त्यांच्या दृष्टीनं असं का एकच आहे की आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही आम्ही मानवधर्म मानतो कुणी चुकला तर शिक्षा झाली पाहिजे असं मानणारे आहोत पण मानव धर्म मानणारे आम्ही आहोत हा त्यांच्या दृष्टीनं मुद्दा आहे हे द्वेषाचं राजकारण जे आहे ते केवळ राजकारण करता सत्ते करता चाललेला त्यांचा खेळ आहे आणि आम्ही मात्र देश चांगल्या पद्धतीनं बंधुभावाना पुढे या याकरता प्रयत्न करतोय एक पाहिलं आपण विधानसभेच्या अगोदर सुद्धा हे प्रयोग त्यांचे झाले बऱ्याच वेळा असं असतं की निवडणुका आल्या म्हणजे दंगली केल्या तर आयते आयते मतं साकारतात हे यांना माहिती झालेलं आहे आणि त्याच्यातून अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे जातं हे अनुभव विधानसभेच्या वेळेस होता त्यावेळेस जे आरोप केले त्याच्यानंतर काय झालं याचा तपास नाही आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आल्या तर महाराष्ट्रात असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या सुरू झालेला आहे त्याची सुरुवात आपल्यापासून संगमेरपासून केली असं दिसतंय गृहमंत्र्यांपर्यंत हे तापो पोचतंयच तुमच्या माध्यमातून आम्ही सांगावं असं काय त्यांना जर बंधुभावाचं शांततेचं राज्य पाहिजे असेल त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची मान्य मुख्यमंत्र्यांची आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे